नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक एक, प्रश्न एक ते तीस मालिका पूर्ण करा. इयत्ता पाचवी नवोदय प्रवेश परीक्षा मानसिक क्षमता चाचणी या व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मालिका पूर्ण करा. यातील प्रश्न सोडवताना पुढील साधारण नियम लक्षात ठेवा. आकृती किंवा चिन्हे घड्याळातील काट्यांच्या फिरण्याच्या दिशेने घटवीत किंवा त्यांच्या विरुद्ध दिशेत प्रतिघटीवत फिरतात आणि सरकतात. नियम क्रमांक दोन बघा. पहिली व तिसरी या प्रश्न आकृत्या सारख्या असतात, म्हणून दुसरी व चौथी या प्रश्न आकृत्या देखील सारख्या असायला हव्यात. तिसरा नियम आहे, सरळ रेषेतील तीन किंवा चार चिन्हे क्रमाने उजवीकडे डावीकडे सरकतात. आणि चौथा आहे, चिन्हांची संख्या कमी होत जाते किंवा वाढत जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, यावरील आपण प्रश्न बघूया. तर प्रश्न असा असेल, प्रत्येक पुढील प्रत्येक प्रश्नात तीन प्रश्न आकृत्यांची मालिका दिलेली आहे आणि चौथी जागा कोरी ठेवली आहे. प्रश्न आकृत्या एका विशिष्ट क्रमसंगतीमध्ये आहेत. प्रश्न आकृत्यांच्या पुढे दिलेल्या उत्तराच्या आकृत्यामधून अशी आकृती शोधून काढा की चौथ्या आकृतीची जागा घेईल आणि क्रमसंगती पूर्ण होईल. त्या आकृतींच्या वर्णाक्षरांचे वर्तुळ काळे करा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण करूया सुरुवात. तर प्रश्न पहिला यामधला बघा आणि आकृती ह्या तुमच्या समोर आहेत. ह्या प्रश्न आकृती आहेत आणि ह्या उत्तर आकृती आहेत. तुमचा टाइम सुरू करूया. तर पर्याय क्रमांक सी हे बरोबर आहे. यामधली सी ही जी उत्तर आकृती आहे, ही आकृतीची या ठिकाणी प्रश्न आकृतीमध्ये जागा घेईल. स्पष्टीकरण बघूया. एका आड एक प्रश्न आकृतीत मध्यभागी अधिक व गुणाकार ही चिन्हे येतात. चौरसाच्या कोपऱ्यातील चार चिन्हे घटीवत लगतच्या कोपऱ्यात जातात आणि म्हणून उत्तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे. प्रश्न दुसरा, प्रश्न आकृत्या ह्या आहेत आणि उत्तर आकृत्या ह्या आहेत. पर्याय तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. तर पर्याय क्रमांक बी हे बरोबर आहे. या ठिकाणी बघा, स्पष्टीकरण आहे, प्रश्न आकृतीत हे चिन्ह प्रतिघटीवत काटकोनात वळून पुढील स्थानावर सरकते. म्हणजे हे जे चिन्ह आहे या चिन्हाच्या जागी हे नवे चिन्ह येते. कोणतं हे नवे चिन्ह येते आणि हाच क्रम पुढील प्रश्न आकृतीमध्येही लागू होतो आणि म्हणून उत्तर बी हे पर्याय बरोबर आहे.
पुढचा तिसरा प्रश्न बघूया. प्रश्न आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि उत्तर आकृती आहे आणि तुमचा टाइम सुरू करूया. कोणती आकृती या चौथ्या क्रमांकावरती बसेल या उत्तर आकृत्यामधून? आपण नीट काळजीपूर्वक निरीक्षण करा तर उत्तर क्रमांक सी हे या ठिकाणी या आकृतीची जागा घेईल. स्पष्टीकरण आहे बघा, प्रश्न आकृतीतील ही चिन्हे घटवीत एक भाग वगळून पुढील भागात सरकतात, तर त्रिकोण ही चिन्हे प्रति घटीवत एक भाग वगळून पुढील भागात सरकतात आणि म्हणून उत्तर सी हे पर्याय बरोबर आहे. हे जे चिन्ह आहेत ना, हे चिन्ह असे घटीवत पुढे पुढे सरकतात आणि म्हणून उत्तर सी हे अगदी बरोबर उत्तर आहे. म्हणजे ही आकृती या रिकाम्या चौकटीत जागा घेईल. पुढचा प्रश्न आहे चौथा. आकृत्या तुमच्या समोर आहेत, उत्तर आकृत्या आणि प्रश्न आकृत्या. तुमचा टाइम सुरू करूया. या ठिकाणी या उत्तर आकृतीमधील कोणती आकृती जागा घेईल? तर डी हे पर्याय बरोबर आहे, तर ही आकृती या ठिकाणी बरोबर जागा घेईल. स्पष्टीकरण काय बघा, प्रश्न आकृतीतील दोन चिन्हे आपापसात जागा बदलतात. प्रश्न आकृतीतील दोन चिन्हे, मग या चिन्हाची स्थिती ही कायम राहते व चिन्हाच्या विरुद्ध टोकावर एका नवीन चिन्हाची आखूड रेषा भर पडत जाते आणि या चिन्हाची स्थिती पुढील आकृतीत उलट होते व चिन्हाच्या विरुद्ध टोकावर एका नवीन चिन्हाची म्हणजे त्रिकोण भर पडत जाते आणि म्हणून उत्तर डी म्हणजे या त्रिकोणाची भर पडते, म्हणून उत्तर क्रमांक डी पर्याय हे अगदी बरोबर आहे. ही आकृती जर आपण या ठिकाणी बसवली तर प्रश्न आकृती ही पूर्ण होईल. पुढचा पाचवा प्रश्न आहे बघा, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय हे तुमच्या समोर आणि तुमचा टाइम सुरू करूया. तर सी हे पर्याय बरोबर आहे. स्पष्टीकरण बघूया. प्रश्न आकृतीतील हे चिन्ह घटीवत पुढील कोपऱ्यात, म्हणजे हे जे चिन्ह आहे हे चिन्ह पुढील कोपऱ्यात जाते आणि त्याच वेळी आकृतीच्या मधोमध वर्तुळांची संख्या वाढत जाते. म्हणजे हे जे वर्तुळ आहे याची संख्या वाढत गेलेली आहे आणि म्हणून उत्तर सी हे पर्याय बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया सहावा. आकृत्या तुमच्या समोर आहेत, प्रश्न आकृती आणि उत्तर आकृती. तुमचा टाइम सुरू करूया. या रिकाम्या चौकटीमध्ये या उत्तर आकृतीमधील कोणती आकृती बरोबर बसेल? तर पर्याय क्रमांक बी म्हणजे ही आकृती या रिकाम्या चौकटीत जागा घेईल. स्पष्टीकरण काय बघा, प्रश्न आकृतीतील बाजूंची संख्या एकने वाढत जाते. ह्या ज्या बाजू आहेत एक दोन तीन याची बाजू वाढत जाते आणि मग तसेच एकाआड एक प्रश्न आकृतीत डावीकडचा व उजवीकडचा निम्मा भाग रेखांकित दिसतो आणि म्हणून उत्तर बी हे पर्याय बरोबर आहे. हे पर्याय या ठिकाणी ही उत्तर आकृती या ठिकाणी बसेल. सातवा प्रश्न आहे. प्रश्न आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि उत्तर आकृत्या तुमच्या समोर आहेत. विद्यार्थी मित्रांनो, या मानसिक क्षमतेमध क्षमता चाचणीमधल्या ज्या आकृत्या आहेत त्या खूप थोडासा थोडासा फरक असतो आणि त्यामुळे आपण नीट निरीक्षण करायचं आहे आणि उत्तर अचूक नोंदवायचं आहे. नक्कीच आपल्याला यश मिळेल आपण वारंवार या व्हिडिओंचा सराव केल्यामुळे. तर पर्याय क्रमांक डी हे बरोबर आहे, म्हणजे ही आकृती या चौकटीची जागा घेईल. चौथी आकृती ही डी आकृती असेल. स्पष्टीकरण काय बघा, प्रश्न आकृती प्रतिघटीवत पंचेचाळीस अंशात वळते आणि दोन रेषांना छेदणाऱ्या एका नवीन रेषेची भर पडते आणि म्हणून उत्तर डी हे पर्याय या ठिकाणी बरोबर बसेल. आठवा प्रश्न आहे बघा, आकृत्या प्रश्न आकृत्या आणि उत्तर आकृत्या तुमच्या समोर आहेत, नीट निरीक्षण करा आणि उत्तर अचूक नोंदवा. तुमचा टाइम सुरू झालेला आहे. तर सी हे पर्याय बरोबर आहे. स्पष्टीकरण काय आहे बघा, प्रश्न आकृतीत घटीवत पंचेचाळीस अंशातून वळते, म्हणजे ही आकृती पंचेचाळीस अंश मध्ये वळते आणि छोट्या रेषांची संख्या एकने कमी होत जाते. ह्या ज्या छोट्या रेषा आहेत ही छोट्या रेषा एकाने कमी होत जाते व वर्तुळाची संख्या एकने वाढत जाते. म्हणजे हे जे वर्तुळ आहे हे वर्तुळाची संख्या एक एकने वाढत गेलेली आहे आणि म्हणून उत्तर सी हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न नववा बघूया. प्रश्न आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि उत्तर आकृत्याही. तुमचा टाइम सुरू करूया. अगदी काळजीपूर्वक आपण बारकाईने निरीक्षण करायचं आहे आणि उत्तर नोंदवायचं आहे. तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर बरोबर आहे. ही आकृती या चौकटीत जागा घेईल. स्पष्टीकरण काय बघा, प्रश्न आकृती प्रतिघटीवत काटकोनात वळत जाते. ही आकृती अशी उलट केल्यानंतर अशी होते आणि ही काटकोनात वळत गेल्यामुळे काय होते, म्हणून उत्तर सी म्हणजे हे सी आकृती या ठिकाणी बरोबर बसेल. प्रश्न आकृत्या आणि उत्तर आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. काळजीपूर्वक आपण जर सोडवलं तर नक्कीच आपल्याला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, म्हणजे ही आकृती या ठिकाणी बरोबर बसेल. स्पष्टीकरण बघूया. प्रश्न आकृती घटीवत नव्वद अंशात फिरत जाते आणि म्हणून उत्तर बी हे बरोबर आहे. ह्या आकृत्या नव्वद अंशामध्ये फिरत गेल्यानंतर ही आकृती या ठिकाणी परफेक्ट बसेल. दहा अकरावा प्रश्न आहे. आकृत्या तुमच्या समोर आहेत बघा, आपण काळजीपूर्वक नीट बघा आणि तुमचा टाइम सुरू करूया.
डी हे पर्याय अगदी बरोबर आहे, म्हणजे ही आकृती या ठिकाणी परफेक्ट बसेल. स्पष्टीकरण काय बघा, वायव्य आग्नेय दिशेत असलेल्या रेषांपैकी एक रेषा नाहीशी होते व नैऋत्य ईशान्य दिशेत एक रेषा तयार होते आणि म्हणून उत्तर डी हे बरोबर आहे. बघा, आपण काळजीपूर्वक या आकृतीचं निरीक्षण करायचं आहे आणि उत्तर सोडवायचं आहे. पुढचा बारावा प्रश्न बघूया. प्रश्न आकृत्या आणि ह्या उत्तर आकृत्या आहेत. काळजीपूर्वक आपण निरीक्षण करा. तुमचा टाइम सुरू करूया. तर ए हे पर्याय बरोबर आहे. ही ए आकृती या ठिकाणी परफेक्ट बसेल. स्पष्टीकरण काय बघा, प्रश्न आकृतीतील चिन्हे हे क्रमाने वरच्या स्थानावर सरकतात आणि मधल्या स्थानावरील चिन्ह हे नेहमी काळे असते आणि म्हणून उत्तर ए हे अगदी बरोबर आहे. म्हणजे ए ही आकृती या ठिकाणी परफेक्ट बसेल. तेरावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत. पर्याय ए बी सी डी आणि तुमचा टाइम सुरू करूया. अगदी थोडासा फरक असतो, आपण आकृती फिरवून बघायची आहे, कोणत्या कोणामध्ये फिरते आहे आणि उत्तर द्यायचं आहे. पर्याय क्रमांक बी अगदी बरोबर आहे. स्पष्टीकरण बघूया. प्रश्न आकृतीतील पाकळ्यांची संख्या म्हणजे ह्या पाकळ्यांची संख्या तीन चार पाच अशी वाढत गेलेली आहे, क्रमाने वाढत जाते आणि म्हणून उत्तर बी हे बरोबर उत्तर आहे. हे वाढत गेलेली आहे म्हणून हे उत्तर बरोबर आहे. चौदावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत. ह्या प्रश्न आकृत्या आहेत आणि ह्या उत्तर आकृत्या आहेत. काळजीपूर्वक बघा आणि सोडवा. तुमचा टाइम सुरू करूया. तर ए हे पर्याय बरोबर आहे. स्पष्टीकरण बघूया आपण. प्रश्न आकृतीत एक नवी पाकळी तयार होते आणि म्हणून उत्तर ए बरोबर आहे. यामध्ये एक पाकळी तयार झाली, याच्यात दोन पाकळ्या तयार झाल्या आणि यानंतरची आकृती म्हणजे पर्याय क्रमांक ए, या ठिकाणी तीन पाकळ्या तयार झालेल्या आहेत. पंधरावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत. प्रश्न आकृती आणि उत्तर आकृती, पर्याय तुमच्या समोर आणि तुमचा टाइम सुरू करूया. काळजीपूर्वक आपण निरीक्षण करायचं आहे. तर बी हे पर्याय बरोबर आहे. ही आकृती या ठिकाणी परफेक्ट बसेल. स्पष्टीकरण काय बघा, प्रश्न आकृतीतील वर्तुळाची संख्या एकने वाढत जाते. हे जे वर्तुळ आहे, वर्तुळाची संख्या एक एकने वाढत गेलेली आहे. या ठिकाणी तीन वर्तुळ आहेत आणि पुढचं म्हणजे बी हे पर्याय या ठिकाणी बरोबर आहे, म्हणून बी पर्याय बरोबर.
सोळावा प्रश्न आहे, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. आपण काळजीपूर्वक आकृत्यांचं निरीक्षण करूनच सोडवायचं आहे आणि व्हिडिओला पॉज करायचा आहे आणि बघायचं आहे. पर्याय क्रमांक बी अगदी बरोबर आहे, म्हणजे ही आकृती या ठिकाणी बसेल. स्पष्टीकरण काय म्हणते बघा. प्रश्न आकृतीतील चिन्हे, हे जे चिन्ह आहेत हे क्रमवार वरच्या स्थानावर सरकतात आणि सर्वात वरचे चिन्ह तळाला जाते. आणि म्हणून बघा या ठिकाणी हे सर्वात वरचं चिन्ह या ठिकाणी तळाला गेलेलं आहे, हे सर्वात वरचे चिन्ह हे तळाला गेलेलं आहे. आता हे सर्वात वरचं चिन्ह तळाला जाईल म्हणजे आकृती बी हे पर्याय बरोबर असेल. सतरावा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत, प्रश्न आकृत्या आणि उत्तर आकृत्या, आणि तुमचा टाइम सुरू करूया. सर्व क्षमता चाचणीवरचे व्हिडिओ आपल्याला न्यू education चॅनलवर पाहायला मिळतील. पर्याय क्रमांक बी अगदी बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे, प्रश्न आकृती घटीवत नव्वद अंशातून वळते. ही आकृती नव्वद अंशातून वळते व छोट्या रेषांची संख्या एकने वाढत जाते. ह्या ज्या छोट्या रेषा आहेत ही संख्या एकने वाढत गेलेली आहे, या ठिकाणी तीन झालेले आहेत आणि म्हणून उत्तर बी या ठिकाणी ह्या एकने वाढत गेलेली आहे आणि नव्वद अंशामध्ये फिरलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक बी बरोबर आहे. अठरावा प्रश्न आहे, प्रश्न आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. न्यू education चॅनलवर शिष्यवृत्ती आणि नवोदयाचे सर्व व्हिडिओ उपलब्ध आहेत, कृपया आपण सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा. पर्याय क्रमांक सी हे बरोबर आहे. स्पष्टीकरण बघूया. प्रश्न आकृतीत घटीवत नव्वद अंशातून वळते. ही आकृती नव्वद अंशातून वळत वळत गेलेली आहे आणि वर्तुळ घटीवत लगतच्या कोणावर जाते. पांढरे वर्तुळ काळे होते व काळे वर्तुळ पांढरे होते आणि म्हणून उत्तर सी हे पर्याय बरोबर आहे. या ठिकाणी पांढरं वर्तुळ आहे, काळा झाला, काळा वर्तुळ पांढरं झालं, पुन्हा पांढरं वर्तुळ या ठिकाणी काळं होईल आणि म्हणून सी वर्तुळ हे सी पर्याय बरोबर आहे. पुढचा प्रश्न एकोणीसावा, आकृत्या तुमच्या समोर आहेत बघा, प्रश्न आकृती आणि उत्तर आकृती. तुमचा टाइम सुरू करूया. बारकाईने आपण या व्हिडिओचं निरीक्षण करायचं आहे, आकृतींचं व्हिडिओला पॉज करायचं आहे आणि हळूवार बघायचं आहे. पर्याय क्रमांक ए बरोबर आहे, म्हणजे या ठिकाणी ही या ठिकाणी ही आकृती बसेल बरोबर. स्पष्टीकरण काय बघा, षटकोनात एका वक्राची भर पडत जाते. हा जो वक्र आहे हा एका वक्राची भर पडते, याच्यात एक आहे, याच्यात दोन आहे, याच्यात तीन झाले आणि पुढच्या याच्यामध्ये चार होईल, परंतु प्रतिघटवीत पुढील स्थानावर सरकतो आणि म्हणून उत्तर ए हे बरोबर आहे. विसावा प्रश्न आहे, प्रश्न आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया.
पर्याय क्रमांक ए बरोबर आहे. ही आकृती या ठिकाणी बसेल. स्पष्टीकरण काय बघा, वर्तुळाबाहेरची चिन्हे म्हणजे हे वर्तुळाबाहेरील जी चिन्हे आहेत हे प्रतिघटवत लगतच्या स्थानावर सरकतात, म्हणजे पुढच्या स्थानावर सरकतात आणि आतील रेषा आहे नव्वद अंशात वळते. ही जी रेषा आहे ही रेषा नव्वद अंशामध्ये वळते आणि म्हणून उत्तर ए हे पर्याय बरोबर आहे. एकविसावा प्रश्न, आकृत्या तुमच्यासमोर आहेत. पर्याय ए बी सी डी आणि तुमचा टाइम सुरू करूया. यापुढीलही व्हिडिओ या चॅनलवर उपलब्ध असेल म्हणून आपण चॅनलला सबस्क्राईब करा. पर्याय क्रमांक डी हे बरोबर आहे, म्हणजे ही आकृती या चौकोनात जागा घेईल. पर्याय स्पष्टीकरण आहे बघा, चौरसाच्या बाजूलगत, चौरसाच्या बाजूलगत एक हे वर्तुळ चिन्ह येते आणि म्हणून उत्तर डी हे बरोबर आहे. लगत या रेषेच्या लगत बघा, चौरसाच्या रेषा लगत या ठिकाणी बघा डी हे पर्याय अगदी बरोबर आहे. बावीसावा प्रश्न, आकृत्या तुमच्यासमोर आहेत. पर्याय ए बी सी डी आणि तुमचा टाइम सुरू करूया. थोडासा फरक असतो, आपण निरीक्षण करायचं आहे नीट काळजीपूर्वक, कुठलीही घाई न करता व्हिडिओला पॉज करायचा आहे आणि आरामाने उत्तर द्यायचं आहे. पर्याय क्रमांक सी हे बरोबर आहे, म्हणजे ही आकृती या ठिकाणी बसेल. स्पष्टीकरण काय बघा, प्रश्न आकृतीत एकशे ऐंशी अंशात फिरते. ही जी आकृती आहे एकशे ऐंशी अंशात, म्हणजे याचं तोंड सरळ आहे तर हे एकदम उलट झालं, पुन्हा सरळ झालं म्हणून, आणि एका चिन्हाची भर पडते या ठिकाणी. या ठिकाणी एक चिन्ह आहे, या ठिकाणी दोन झाले, या ठिकाणी तीन झाले आणि म्हणून आकृती क्रमांक सी हे पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. तेविसावा प्रश्न बघा, प्रश्न आकृत्या आणि उत्तर आकृत्या तुमच्यासमोर आहेत, काळजीपूर्वक आपण व्हिडिओला बघा आणि तुमचा टाइम सुरू करूया. अचूक उत्तर ओळखायचं आहे आणि तो भाग तुम्हाला रंगवायचा आहे. सी हे पर्याय बरोबर आहे. स्पष्टीकरण काय बघा, प्रश्न आकृतीत वर्तुळाच्या जागी, म्हणजे हे जे वर्तुळ आहे त्या वर्तुळाच्या जागी हे चिन्ह येते आहे बघा, आणि प्रतिघटीवत म्हणून उत्तर सी हे बरोबर आहे. या ठिकाणी हे उत्तर बरोबर बसेल, म्हणजे हे जे चिन्ह आहे सर्व ही पाकळी तयार होईल आणि या ठिकाणी हे चिन्ह सुद्धा तयार होतील. चोवीसावा प्रश्न आहे, आकृत्या तुमच्यासमोर आहेत, प्रश्न आकृत्या आणि उत्तर आकृत्या. तुमचा टाइम सुरू करूया. अगदी थोडासा फरक असतो आकृतीमध्ये, तो नीट काळजीपूर्वक ओळखायचा आहे.
तर पर्याय क्रमांक डी हे बरोबर आहे, म्हणजे ही आकृती या ठिकाणी बरोबर बसेल. स्पष्टीकरण काय बघा, पहिल्या प्रश्न आकृतीत दोन नवीन सरळ रेषा येतात, दुसऱ्या व तिसऱ्या प्रश्न आकृतीत तयार होतो. याप्रमाणे दुसऱ्या प्रश्न आकृतीत दोन नवीन सरळ रेषा काढल्यास प्रश्नचिन्हाच्या स्थानी येणारी आकृती मिळेल आणि म्हणून उत्तर डी हे बरोबर आहे. या ठिकाणी बघा, एक रेषा आहे, दोन झाल्या आहेत, तीन झाल्या आणि या ठिकाणी हे चार झालेले आहेत आणि म्हणून उत्तर डी हे बरोबर आहे. पंचवीसावा प्रश्न बघूया. प्रश्न आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि उत्तर आकृत्याही तुमच्या समोर आहेत. आपल्याला ही मालिका पूर्ण करायची आहे म्हणून या ठिकाणी तुमचा टाइम सुरू करूया. या ठिकाणी कोणती आकृती बसेल? तर पर्याय क्रमांक सी अगदी बरोबर आहे. या ठिकाणी ही मालिका पूर्ण होईल. स्पष्टीकरण काय बघा, प्रश्न आकृती ही एकशे ऐंशी अंशात वळते आणि काळे ठिपके आकृतीच्या निम्मे अंतर पुढे सरकतात. म्हणजे हे जे अंतर आहे पुढे सरकतात, निम्मे अंतर, आणि म्हणून उत्तर सी हे बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी हे हे मधोमध आलेलं आहे आणि म्हणून सी हे पर्याय बरोबर आहे. सव्वीसावा प्रश्न, प्रश्न आकृत्या तुमच्या समोर आणि उत्तर आकृत्याही तुमच्या समोर. यामध्ये अक्षर दिलेले आहेत, काळजीपूर्वक आपण नीट आकृतीचं निरीक्षण करा. तुमचा टाइम सुरू करूया. पहिली, दुसरी, तिसरी आकृती बघा, प्रश्न आकृती आणि उत्तर आकृती बघून आपण वर्तुळ रंगवायचं आहे. तर ए हे पर्याय बरोबर आहे. स्पष्टीकरण बघूया. प्रश्न आकृतीत घटीवत नव्वद अंशात फिरते म्हणून उत्तर ए आहे. यामध्ये काहीही चेंज झालेला नाही, परंतु नव्वद अंशामध्ये फिरत असल्यामुळे या ठिकाणी ही परफेक्ट ही आकृती ए ही आकृती या ठिकाणी बसेल. सत्ताविसावा प्रश्न बघूया. आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. तर डी हे पर्याय अगदी बरोबर आहे, ही आकृती या ठिकाणी बसेल. स्पष्टीकरण बघूया. प्रश्न आकृतीतील बाजूंची संख्या व ही गुणाकार या चिन्हाची संख्या एक ने वाढत जाते. या ठिकाणी एक आहे, या ठिकाणी दोन आहे, या ठिकाणी तीन झालेले आहेत आणि म्हणून उत्तर डी हे बरोबर आहे. या ठिकाणी बघा एक न वाढलेली आहे. काळजीपूर्वक बघा आपण. प्रश्न क्रमांक अडोतीस अठ्ठावीस आहे बघा, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया.
सी हे पर्याय बरोबर आहे. स्पष्टीकरण काय बघा, चौरस, हे जे चौरस आहे हे चिन्ह घटीवर पंचेचाळीस अंशात वर्तुळ अर्धी बाजू सरकते व हे जे चिन्ह आहे बाण, हे चिन्ह प्रतिघटवीत नव्वद अंशात वळून एक बाजू सरकते आणि म्हणून उत्तर सी हे बरोबर आहे. एकोणतीसावा प्रश्न. प्रश्न आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि उत्तर आकृत्याही तुमच्या समोर आहेत. तुमचा टाइम सुरू करूया. काळजीपूर्वक आपण आकृत्यांचं निरीक्षण करायचं आहे. व्हिडिओला पॉज करून आपण ओळखायचं आहे. पर्याय क्रमांक ए हे बरोबर आहे, म्हणजे ही आकृती या ठिकाणी परफेक्ट बसेल. स्पष्टीकरण आहे, प्रश्न आकृती एकशे ऐंशी अंशातून वळत जाते, म्हणजे या आकृतीचं तोंड खाली आहे तर याचं वर आहे, खाली आहे, पुन्हा हे वर येईल आणि आकृती क्रमांक ए म्हणजे याचं तोंड वर आहे, म्हणून उत्तर ए हे बरोबर आहे. या व्हिडिओमधला हा शेवटचा प्रश्न आहे, तिसावा. आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि उत्तर आकृत्या सुद्धा तुमच्या समोर आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपण यासारखे सर्व नवोदय आणि शिष्यवृत्तीचे सर्व व्हिडिओज न्यू education चॅनलवर उपलब्ध आहे. आपण या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा. नक्कीच आपल्याला यश मिळाल्याशिवाय राहत नाही. आणि वारंवार व्हिडिओ बघा, सराव होत राहील. तुमचा टाइम सुरू करूया. आणि इतरही सर्व विषयाचे व्हिडिओ या चॅनलवर उपलब्ध आहेत. पर्याय क्रमांक सी अगदी बरोबर आहे, म्हणजे ही आकृती या ठिकाणी परफेक्ट बसेल. स्पष्टीकरण काय बघा, प्रश्न आकृतीतील चौरसाच्या आतील रेषांची संख्या, ही जी आतील रेषांची संख्या ही घटवीत एकने वाढते व चौरसाबाहेरील हे जे अधिकच चिन्ह या चिन्हाची संख्या घटवीत एकने वाढते. एक एक न वाढत गेलेली आहे आणि हे रेषा सुद्धा एक एक न वाढत गेलेली आहे, म्हणून उत्तर सी हे पर्याय बरोबर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.